निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
तर आपल्यासोबत आहेत अ, या मोर्चामध्ये सामील झालेले ओबीसी मोर्चाचे अ, सदस्य ॲडव्होकेट गोरक्ष कापकर. आपण यांना विचारूयात नेमकी प्रकार काय घडला होता आणि आज ते या निषेध मेळाव्यात सभेमध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. काय आहे?
काल आपल्या तालुक्याचे आदर आदरणीय आमदार अमोल खताळ यांच्यावरती जो प्राणघातक हल्ला केला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा जमलेला आहे. खरं तर चाळीस वर्षाची सत्ता ज्या शेतकरी पुत्रांनी उलथून टाकली आणि त्याचाच कुठंतरी मनात राग इथल्या सत्ताधीश आणि धनाधीश माजी आमदाराला आहे आणि त्याच कारणातून कुठून तरी जाणीवपूर्वकरित्या कट कारस्थान करून हा हल्ला केलेला आहे. खरं तर या काल संगमनेर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याचे खरे सूत्रधार कोण आहे ते काही दिवसातच समोर येतील, परंतु अमोल भाऊंना लोकांनी विकासासाठी निवडून दिलेलं आहे. खरं तर या तालुक्याचे जे प्रथम नागरिक म्हणून अमोल भाऊ आहे त्यांच्या हल्ल्याचा आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतो. यापुढे जर असा हल्ला झाला त्याला तितक्याच ताकदीने आम्ही उत्तर देऊ, इतकंच सांगतो.
आपला रोख डायरेक्ट काँग्रेसवर आहे, परंतु काँग्रेसचे जे तालुकाध्यक्ष आहेत तर त्यांनी या गोष्टीचा निषेध व्यक्त केला आहे.
बऱ्याच वेळा काय होतं, गुन्हा करणारे अनेक जण जेव्हा चौकशी होते त्याच्यामध्ये ते प्रकाशात येतात. आता खरा हल्ला कोणी केला, का केला हे जनतेला संगमनेरच्या माहिती आहे. खरं तर अमोल भाऊंनी आठ महिन्यात जी विकासाची सूत्र हातात घेतली त्याचाच कुठंतरी राग ह्या लोकांच्या मनात आहे आणि त्याच सूडबुद्धीने हा हल्ला केल्याचं प्रथमदर्शनी तरी दिसतंय.
अनेक लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत. आपण प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तळेगाववरून काही लोक आलेले आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेतो. काय वाटते, आमदार अ, जे आमदार आहेत सत्यजित तांबे यांनी देखील या घटनेचा जो आहे तो निषेध केलेला आहे.
एकंदरीतच सर्वच आपल्या संगमनेरकरांनी याचा निषेध नोंदवलेला आहे, परंतु एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं विकासाची वाटचाल आता अमोल भाऊंमार्फत महायुतीच्या सरकारमार्फत जी सुरू आहे त्याची नांदी, त्याची प्रचिती आपल्याला एकनाथ शिंदेच्या सभेमार्फत दिसते आणि त्याचाच खरं दुखवटा मला वाटतं या विरोधकांना दिसतोय आणि त्या कारणामुळेच हा हल्ला झाल्याचं मला जाणवतं.
हा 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 खऱ्या अर्थानं ज्या वेळेस अ, मोर्चा निघाला होता बाळासाहेब थोरात यांचा, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं एक अमृत सेना तयार करायची आणि या याचाच हा परिणाम आहे का असं वाटतंय? अमृत सेनेचा प्रकार आहे, परंतु अमृत सेना ही अ, घटनाबाह्य आहे, घटना घटनाला धरून आहे. नेमकी काय बाळासाहेब थोरातांना का काय जाहीर करायचं होतं त्यांनी? घटनाबाह्य आहे. कशा पद्धतीनं हा जो विषय आहे अमृत सेनेचा, हा अमृत सेनेचा सदस्य होता का, असेल का असं वाटतंय तुम्हाला?
हे शंभर टक्के अमृत सेनेचा सदस्य आहे आणि हा याचा प्री प्लॅनिंग एक मागील चार दिवसापासून ज्यावेळी चार दिवसापूर्वी एक मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये ज्यावेळेस त्यांना भाषण करण्यात आलं खूप भाजपच्या कार्यकर्त्यांना हाना, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना हाना. यांना चाळीस वर्षाची सत्ता गेली, अजून त्यांच्या अजून त्यांच्या लक्षात नाही राहिली की सत्ता गेली. आज या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संगमनेरचे आमदार सन्माननीय अमोलभाऊ खताळे आणि यांना याचप्रमाणे एक आठवण करून द्यायची. आता इकडं कोणी येडावाकडा पालकमंत्री नाही, सध्या पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहे. तुम्ही हल्ला करशाल.
सेनेचे सूर्यवंशी साहेब पण या ठिकाणी आलेले आहेत. सूर्यवंशी साहेब, काय विषय आहे की त्या दिवशी बाळासाहेब थोरातांनी जाहीर सभेमध्ये असं संबोधित करताना म्हटलं होतं की एक अमृत सेना तयार करावी लागेल आणि प्रत्येक ठिकाणावर जाऊन ठोकून काढावं लागेल.
हे बघा, चाळीस वर्षानंतर एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, एक छोटासा सायबर कॅफे चालवणारा मुलगा ज्यावेळेस शिवसेनेचा सत्ताधारी आमदार होतो त्यावेळेस काँग्रेसचं कुठंतरी दुखतं, पण हे दुखणं एवढं मोठं असू शकतं आणि एवढं छुपं असू शकतं हे आम्हाला काल जाणवलं. मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने युवक जमा झालेला होता. आपण तसे कायदे मानणारा वर्ग आहोत. सत्तेत असल्यानंतर काही गोष्टीच्या आपल्याला मर्यादा येतात, काही गोष्टी आपल्याला काही गोष्टी सांभाळून चालावं लागतात. आपले आमदार हे आदरणीय शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू आमदार आहेत. आपण कायदा हातात घेऊ शकत होतो, परंतु आपण कायदा हातात घेतलेला नाही. माझी आपल्या न्यूजच्या माध्यमातून मागणी आहे की जो हरामखोर जो कुत्रा काँग्रेसने सोडलेला होता त्या कुत्र्याच्या मागे त्यांनी कोणाची गाठी बिटी घेतल्या, त्यांनी कोण त्यांनी कोणाचे कॉन्टॅक्ट केले होते, त्याचा सीडीआर रिपोर्टची मागणी आमच्या महायुतीतर्फे आहे. आणि येत्या काही काळामध्ये किंवा इथून पुढे जर पोलीस प्रशासनाला आमच्या आदरणीय आमदारांचे संरक्षण करता येणार नसेल तर आम्ही शिवसैनिक आता कायदा हातात घ्यायला मागे पुढे बघणार नाही.
काळे साहेब आहेत शिवसेनेचे, तर आपण विचारूया त्यांना. काळे साहेब, काय विषय आहे की पराभव पत्नी पडाली बाळासाहेब थोरातांना?
काल एका सामाजिक कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे आमदार अमोलजी खताळ पाटील यांच्यावर भ्याड हल्ला केला. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, चाळीस वर्षाची घराणेशाही मोडून एक सर्वसामान्य घरातला कुटुंबातला माणूस आज इथं आमदार बनून बसलेला आहे. आणि म्हणून संघर्ष करावा तर कामातून करावा. आज या आठ महिन्यामध्ये चाळीस वर्षात न झालेले काम या आठ महिन्यात होत आहे, म्हणून यांच्या पोटदुखी होऊन आज इथे त्यांची त्यांची पिलावळ सोडलेली आहे. पण मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, इथून पुढे जर आमदार खताळ यांच्याबद्दल वाईट वक्तव्य आणि जर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपण अशाच पद्धतीनं प्रतिक्रिया घेणार आहोत. आत्ताच मोर्चाला जी आहे सुरुवात झालेली आहे. काळ्या काळ्या फिती ज्या घालून सगळे कार्यकर्ते प्रांत कार्यालयावर जाणार आहेत. आपण बघत राहणार आहोत Rajsatta News. आपण पाहत राहा Rajsatta News.